भाजपचे नेते Raosaheb Danve यांनी एका कार्यकर्त्याला लाथ मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काल शिवसेनेचे शिंदे गटाचे Jalna मतदारसंघातील उमेदवार Arjun Khotkar हे दानवे यांची भेट घेण्यासाठी भोकरदन येथील दानवे यांच्या घरी गेले असतानाचा हा व्हिडिओ आहे. खोतकर दानवे यांच्या बुके देऊन सत्कार करत असताना दानवे यांनी त्यांचे मित्र असलेल्या शेख अहमद यांना लाथ मारल्याचा या व्हिडिओमधून दिसून येत आहे. दरम्यान दानवे यांच्या विरोधकांकडून हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल केला जातोय. मात्र दानवेंनी मस्करीमध्ये हे कृत्य केल्याचा दावा या कार्यकर्त्यानं केलाय. विरोधकांकडून नाहक बदनामी केली जात असल्याचा आरोप या कार्यकर्त्यानं केलाय. तर आपण हा Jalna मधला व्हिडिओ बघतोय. काल Arjun Khotkar आणि Raosaheb Danve यांची भेट झालेली होती. मात्र या भेटीदरम्यान एका कार्यकर्त्याला Raosaheb Danve यांनी लाथ मारल्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. विरोधकांकडून हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्याला कशा प्रकारे वागणूक दिली जाते असा आरोप देखील या विरोधकांनी केलेला आहे. मात्र या सर्वावर या कार्यकर्त्यांना स्पष्टीकरण दिलंय. Raosaheb Danve यांनी मस्करीमध्ये ही लाथ मारली, यामध्ये कोणतंही इतर कारण नव्हतं असं या कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. केवळ बदनामी केली जात आहे असा आरोप देखील या कार्यकर्त्यानं केला आहे. तर आपण दृश्य बघतोय, खोतकर Raosaheb Danve आणि खोतकर यांचा हा दृश्य आहे आणि या दृश्यांमध्ये त्यांचा कार्यकर्ता त्यांच्या बाजूला उभा राहिलेला असतानाच Raosaheb Danve यांनी त्याला पाठून लाथ मारली आणि हा व्हिडिओ आता सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय आणि विरोधकांकडून यावर टीका केली जाते. नेत्यांसोबत असणाऱ्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारे वागणूक दिली जात आहे हे सांगणारा हा व्हिडिओ आहे. विरोधकांनी देखील अशाच प्रकारे यावर टीका केली आहे.
हमारा 30 साल से दोस्ताना है और सुबह में जो बात में वायरल हो गई एकदम गलत है, ऐसा कुछ भी नहीं। लोग अभी चिंदी का सांप बनाते हैं, ऐसा कुछ विषय नहीं है। दानवे साहब घर में से आए, दानवे साहब का पीछे शर्ट गुते हुआ था और मैं उनके बाजू में खड़ा था, तो मैं उनका शर्ट निकालने को करा। दानवे साहब को कुछ समझ भी नहीं आया। दानवे साहब के हाथ में भी गुलदस्ता था और ऐसा उन्होंने जो लात का बता रहे तो ऐसा कुछ भी नहीं है।
Zee 24 taas.